तुम्ही लोक हे करा. पहिल्यांदा बघा, आपण जितकं अन्न खातो ते खूप जास्त आम्लीय असतं. हे संतुलित करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? थोडं अल्कलाईन अन्न खाणं गरजेचं आहे. अल्कलाईन आणि आम्लीय काय काय आहे याकडेही लक्ष द्या. आपण जे काही धान्य खातो ते आम्लीय होऊन जाते. तुम्ही ज्या भाज्या खाता ते सर्व अल्कलाईन असतात. अल्कलाईन पाणी प्यायला पाहिजे तुम्हाला रोज. कसं अल्कलाईन पाणी बनवतात हे किती लोकांना माहीत आहे? किती लोकांना माहीत नाही? हात वर करा. माहीत नाही तर आज शिकून घ्या. चला तर मग आज आपण शिकूया. 1 लिटर पाणी घ्या. एका जगात त्यात काकडीचे छोटे छोटे 4 तुकडे टाका. काकडीचे तुकडे छोटे छोटे करा. 4 तुकडे त्यात टाका आणि लिंबाचे छोटे छोटे 2 तुकडे, लिंबाचे तुकडे त्यात टाका. 2 छोटे तुकडे लिंबाचे आणि 4 काय काकडीचे तुकडे टाका. काकडीचे 4 आणि लिंबाचे 2 छोटे छोटे तुकडे जगभर पाण्यात टाका. मग ते रातभर राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ते अल्कलाईन पाणी बनते. मग 1 ते 1.5 दिवस ते पाणी पिऊ शकतो. आणि कधी प्यायला पाहिजे? सकाळी उठल्यावर थोडं पिऊन घ्या, पण जेवणानंतर लगेच पिऊ नका आणि जेवणापूर्वीही नको. जेवणानंतर 2 तासांनी थोडं पाणी पिऊन घ्या. असं केल्याने आपलं रक्त अल्कलाईन होतं. रक्त अल्कलाईन झालं की रक्ताभिसरण चांगलं होतं. मग डोक्याचा त्रास, सांध्यांचा त्रास, डोकं दुखणं हे सगळं आपोआप दूर होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक बटन विसरू नका, कमेंट करा आणि शेअर करा.